अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवर स्वागत आहे. स्वामीदेव तुमच्या सर्व काही सेवा स्वीकार करत तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. उगासी भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि या क्षणाला हा पवित्र दिव्य संदेश ऐकण्यासाठी उपस्थित आहात तर स्वामींचे सर्व शक्तिमान जप श्री स्वामी समर्थ आणि तारक मंत्र अवश्य म्हणा, कारण त्यामुळे तुमची दिव्यता अधिक वाढते. तुमच्या कार्यात येणारे सर्व काही विघ्न नष्ट होऊ लागतात. स्वामींचा आशीर्वाद प्रत्यक्ष अनुभूतीला येतो. तेव्हा जेव्हा जेव्हा मनापासून वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ जप करा, अवश्य करा. स्वामी म्हणतात, आजपर्यंत तुझ्यापासून जे काही दुरावलेले होते, जे काही लपलेले होते ते आता इथून पुढे तुझ्यासमोर येणार आहे. विश्वास ठेव, माझे संदेश हे तुझे कल्याण करणारे आहेत, तुला योग्य मार्ग दाखवणारे आहेत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशास तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तू जर या संदेशाला पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहिलास तर तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. काही बदल तुला असे दिसत नसतील, पण ते आता इथून पुढे घडणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला मिळेल, पण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्यापुढे मांडतात त्यातील तुमच्यासाठी जे सर्व काही चांगले आहे ते मी तुम्हाला देऊ इच्छितो. या क्षणालाही तू जर ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर मी तुझी इच्छा पूर्ण करीन. सर्व काही आशीर्वाद देवाकडूनच प्राप्त होतात. तुझी पदोन्नती आणि तुझा पगार वाढीसाठी माझ्याकडे मागत असलेली प्रार्थना मी आता इथून पुढे स्वीकार करतो आहे आणि तुझ्याकडे ती लक्ष्मी प्राप्ती निश्चित होईल याचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर काही काळातच माझे आशीर्वाद तुझ्याकडे भरभराट करतील. बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला टाळू नकोस, दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझ्यासाठी जे साध्य नाही ते देव साध्य करून देऊ इच्छितात.
अगदी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते देखील पूर्ण होणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. जे कोणी स्वामींची आज्ञा पालन करतात, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतात की स्वामी जेव्हा जिथे येतात तिथे काहीही कमतरता उरत नाही. तिथे भरभराट, आनंद, सुख, समाधान आणि प्रगती प्राप्त होते. निश्चिंत रहा, कारण बाळा तुझा वाईट काळ संपुष्टात आला आहे. माझ्या आशीर्वादाने मागील काळ काही कठीण होता असे तुला वाटत होते, आता तो सहज सरून जाणार आहे. इथून पुढे तुला कधीही ते त्रास परत होणार नाही, कारण स्वामींचे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी प्राप्त करण्यासाठी 7777 असे कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा तुम्हाला माझ्या देवी शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, तू न्यायासाठी माझ्याकडे आला आहेस. हा संदेश तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. होय बाळा, मी तुझ्यासाठीच बोलत आहे, मी तुझ्याशीच बोलत आहे. मागील केलेल्या चुकांवर तू रडू इच्छितोस, होय रडून घे, पण पुन्हा कधीही त्या चुका आयुष्यात करू नकोस, कारण तुझा देव आता तुला तो मार्ग दाखवणार आहे. जेव्हा तुझ्यातून ते सर्व काही नकारात्मक आहे ते दूर केले जाईल. बाळा, पुढील काळात तुम्ही ते प्राप्त कराल जे सुखद अनुभव देणारे आहे, तुमचे नाते घट्ट करणारे आहे, त्या नात्यातील प्रेम गोडवा आकर्षित करणारे आहे. जर तुम्ही या क्षणाला सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान असे कमेंट करायला विसरू नका. काही समस्या या अलगद सोडवण्यासारख्या असतात, मग त्यासाठी खूप काही चिंतित होणे आवश्यक नाही, पण काही गोष्टींसाठी तो निरंतर वेळ लागतो. तेव्हा काळजी करू नका. देव सतत तुमच्याकडे तुमच्या दिशेने तुम्हाला हवी असलेले आशीर्वाद पाठवत आहे. देव मान्य करतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव करता. जर तुम्ही ते अनुभव अधिक केले असतील आणि स्वामींचे काही चमत्कार अनुभवले असतील की ज्या क्षणाला तुम्ही खूप काही कष्टात आहात, खूप काही दुःख आहे, त्यावेळेस स्वामी तुम्हाला हात देऊन वर काढतात. त्या दुःखातून बाहेर काढले असेल स्वामींनी, त्या समस्येतून बाहेर काढले असेल, तर आत्ताच या क्षणी होय म्हणून टाईप करा.
खरा स्वामी भक्त लिहायला विसरू नका. स्वामीदेव शक्तीसह तुमच्याकडे येत आहेत. तेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करतात, नामस्मरण करतात आणि खूप काही मनोभावे देवाची सेवा करतात, तेव्हा काहीतरी चमत्कार घडून तुमच्याकडून ते हिरावून गेले आहे ते तुम्हाला पुन्हा आशीर्वादांसह प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट, अनंत आणि अविरत आहे. कधीही चमत्कार घडू शकतात. ते चमत्कार स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरी तुम्ही म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या सर्व मार्ग चालावे लागतील. स्वामी सांगत असलेल्या मार्गावर विजय प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी माऊली ग्रेट आहेत टाईप करा व ज्यांना या संदेशाची गरज आहे त्यांना शेअर करा, म्हणजे नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. तुमचा स्वतःवरचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा हा संदेश वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या त्या लोकांपासून सावध राहायचे होते जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहेत आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. आज तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला. तुम्ही माझ्या आशीर्वादांसाठी पात्र आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व काही सुख देणार आहे ज्यांची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठीच माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा संदेश लाईक करा आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात करा. पैसा तुमच्याकडे सहज जाईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 1111 टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटते, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळुवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू दे. जिथे माझी इच्छा राज्य करते तेथे देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. तो आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार राहा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.